लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सांगळे मॅटर्निटी होम आणि बाल रुग्णालयाचा स्थलांतर सोहळा नवीन सुसज्ज अशा इमारतीत झालेला आहे आणि याच सुसज्ज इमारतीचा उद्घाटन सोहळा सांगळे कुटुंबांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. केवळ नाशिक शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील नामवंत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर धनंजय सांगळे आणि सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गायत्री सांगळे या डॉक्टर दाम्पत्यांच्या हस्ते गुढी उभारून सोहळ्यास सुरुवात झाली. त्याचबरोबर गणेश पूजन देखील संपन्न झाले. दरम्यान गेल्या दहा वर्षापासून डॉक्टर धनंजय सांगळे हे नवजात शिशूपासून ते पंधरा वर्षांच्या मुलांपर्यंत बालरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देत आहे. त्याचप्रमाणे गर्भधारणेपासून ते बाळाचा जन्म होईपर्यंत डॉक्टर गायत्री सांगळे या स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देत आहे. गेल्या दहा वर्षापासून आर टी ओ ऑफिस येथे सांगळे मॅटर्निटी होम आणि बाल रुग्णालय यशस्वीपणे रुग्णसेवा देत होते. या नवीन आणि सुसज्ज अशा सांगळे मॅटर्निटी होम आणि बाल रुग्णालयाचा हॉस्पिटलमध्ये स्त्री रोग निदान, नॉर्मल प्रसूती, सिझेरियन प्रसूती, स्त्रियांच्या सर्व आजारांचे निदान आणि उपचार तसेच नवजात शिशूपासून ते पंधरा वर्षाच्या मुलाच्या सर्व आजारांचे निदान आणि उपचार सुसज्ज अशा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. या सर्वांविषयी डॉक्टर धनंजय सांगळे आणि डॉक्टर गायत्री सांगळे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
अ, मी डॉक्टर गायत्री सांगळे, अ, मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. गेल्या दहा वर्षापासून मी R T O office Peth Road इथे अ, या स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे. अ, आमचं सांगळे मॅटर्निटी होम व बालरुग्णालय असं दहा वर्षापासून हॉस्पिटल आहे. ते कंप्लीट एक चाइल्ड आणि मदरसाठी एक क- परिपक्व असं एक युनिट आहे. तिथे अ, सर आहेत, ते बालरोग तज्ज्ञ आहेत. अ, ते हॉस्पिटल जे आहे दहा वर्षापासून एक आठ बेडचं छोटं हॉस्पिटल आहे. आता आम्ही पेशंटचा रिस्पॉन्स बघून आणि अ, सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून आणि वाढत्या ज्या मेडिक्लेमच्या सुविधा, कॅशलेसची गरज, हे सगळ्या गोष्टी बघून आम्ही आमचं नवीन सेटअप आता चालू केला आहे, अ, जो की अ, पूर्ण तीस बेडचा सेटअप आहे. आणि अ, तिथे अ, बऱ्यापैकी काही गोष्टी ॲड केलेल्या आहेत, जसे कॅशलेस सुविधा आहे, अ, खूप सुसज्ज असं मोठं ऑपरेशन थिएटर आहे, हायरिस्क प्रेग्नन्सीसाठी हँडल करण्यासाठी I C U आहे किंवा लहान बाळां नवजात शिशूंसाठी एन I C यूची सुविधा चालू केलेली आहे. सर्व प्रकारचे कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत तिथे आणि पेशंटसाठी पण एकदम स्पेसियस अशा डिलक्स रूमचे फॅसिलिटीज आहेत. आणि ऑपरेशन थिएटरमध्ये काही ॲडिशन केलेले आहे की जसं मॉ काही मॉड्युलर फर्निचर घेतलेलं आहे, इक्विपमेंट घेतलेलं आहेत, दुर्बीनच्या किचकट शस्त्रक्रिया वगैरे होता इथे. तसंच वंध्यत्व निवारणाच्या काही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, I you I facility उपलब्ध केलेली आहे आणि चांगला परिसर आहे हा, स्पेसियस रूम्स आहेत आणि सगळा स्टाफ आणि हा सगळा माझा अनुभव आहे. दहा वर्षापासूनचा सगळ्यांना फक्त डिलिव्हरीचे पेशंट आणि डिलिव्हरीचे बाळं हँडल करण्याचा अनुभव आहे. तर डिलिव्हरीसाठी आणि आई आणि बाळासाठी एक परि असा परिपूर्ण असा सेटअप आहे आमचा हा. सांगळे हॉस्पिटल हे नवीन ठिकाणी आता आर टी ऑफिसपासून तारवाला नगर संभाजी चौक इथे शिफ्ट झालेलं आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही याचं आज उद्घाटन करत आहे आणि उद्यापासून आम्ही आमच्या सगळ्या सुविधा इथे चालू करणार आहे.
नमस्ते, माझं नाव डॉक्टर धनंजय अरविंद सांगळे. मी बालरोगतज्ञ म्हणून दोन हजार सहापासून गोरक्षनगर मेरी परिसरात प्रॅक्टिस करत आहे. माझ्या प्रॅक्टिसला आता अठरा वर्ष झालेले आहे आणि मागील दहा वर्षापासून आर टी ऑफिस येथे सांगळे मॅटर्निटी होम व बाल रुग्णालय असे माझे हॉस्पिटल चालू होते. आता आम्ही लोक मोठ्या आणि सुसज्ज अशा वास्तूमध्ये हॉस्पिटलमध्ये स्थलांतर केलेले आहे. हे तीस बेडचं हॉस्पिटल असून इथे नवजात शिशूपासून पंधरा वर्ष वयापर्यंतच्या सर्व मुलांच्या सर्व आजारांवर उपचार व निदान याबाबतचा सल्ला मिळत मिळतो. येथे सर्व सु सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, एन I C U म्हणजे नवजात शिशूंचे अतिदक्षता विभाग, पी I C U म्हणजे लहान मुलांचा अतिदक्षता विभाग, तसेच जनरल वॉर्ड जेथे मुलांचे सर्वसाधारण आजारांवरील उपचार के दिले जातात, अशा सर्व सुविधांचा समावेश आहे. लसीकरण, नेब्युलायझेशन, ज्या नेहमीचे जे लहान मुलांचे आजार असतात त्यावरचं मार्गदर्शन व उपचार देखील इथे चोवीस तास उपलब्ध आहे. इथे असणारा स्टाफ जो आहे हा पूर्णपणे ट्रेंड आहे आणि अनुभवी आहे. त्यामुळे या हॉस्पिटलमार्फत सगळ्या रुग्णांची चांगली चांगली सेवा देण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.
नवीन सुसज्ज हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया विभाग, सर्व सोयीसुविधायुक्त अंतर्रुग्ण विभाग, अनुभवी स्टाफ, मेडिकल स्टोअर, प्रशस्त पार्किंग इत्यादी सुविधा देण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर deluxe room, special room, semi special, general ward अशा प्रकारच्या सुविधा अंतर्रुग्णांसाठी आहे. त्याचप्रमाणे I C U, N I C U आणि बाळाला काचेच्या पेटीत ठेवण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. यासोबतच नेब्युलायझेशन, मेजर शस्त्रक्रिया विभाग, मायनर शस्त्रक्रिया विभाग देखील कार्यरत आहे. त्याचबरोबर प्रशस्त असा वेटिंग एरिया देखील हॉस्पिटलमध्ये आहे. म्हणजेच आता गर्भधारणेपासून ते मूल पंधरा वर्षाचे होईपर्यंत एकाच हॉस्पिटलमध्ये सर्व सोयी सुविधा रुग्णांना मिळणार आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.